शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव शहर आणि तालुका शिवसेना शिंदे गटातील शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. बाळासाहेब ठाकरे हे केवळ एक राजकीय नेते नव्हते, तर महाराष्ट्राच्या अस्मितेचे रक्षक आणि लाखो लोकांच्या हृदयात स्थान मिळवणारे धगधगते व्यक्तिमत्व होते. यावेळी प्रतिक्रिया देताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन औताडे म्हणाले की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वानुसार शिवसेना काम करत असून शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात राज्यात अनेक विकासाची कामे होत असून एकनाथ शिंदे खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा पुढे नेत आहेत. यावेळी कोपरगाव शहरातील बेट भागातील जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांच्या मार्गदर्शनाखाली व शहर प्रमुख अक्षय जाधव यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांच्या वतीने शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. याप्रसंगी शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी सर्व शिवसैनिक आणि कोपरगावचे नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत. आत्ताच या ठिकाणी आमच्या सगळ्या शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या प्रतिमेला हार हार घालून त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना आणि शिवसैनिकांना समाजासाठी झटण्याचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याचा मंत्र दिला आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये संघर्ष करण्याचा त्यांनी मोलाचा मंत्र या शिवसैनिकांना दिला. आज बाळासाहेबांचे विचार हे खऱ्या अर्थाने माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे या महाराष्ट्रामध्ये पुढे नेत आहेत. गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा हा समर्थपणे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना पूर्ण केलेला आहे. बाळासाहेबांनी ज्या शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी मोफत वीज देण्याची घोषणा केली होती त्याची पूर्तता ही उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा पूर्ण होऊ शकली नाही. ती माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी पूर्णत्वास आणली, अस्तित्वात आणली आणि या महाराष्ट्रातल्या संपूर्ण शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं स्वप्न बाळासाहेबांचं हे पूर्ण केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे वारसदार हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांच्या मा नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक हे काम करत आहोत. कोपरगाव तालुक्यामध्ये, उत्तर नगर जिल्ह्यामध्ये काम करत असताना गाव तेथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक ही संकल्पना घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि ही ज्या दिवशी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या म मंत्रालयावरती शिवसेनेचा पुन्हा एकदा भगवा फडकवण्याचं स्वप्न हे बाळासाहेबांचं आम्ही पूर्णत्वास नेण्यासाठी पर प्रयत्न करणार आहोत. तीच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांना ही आदरांजली, श्रद्धांजली ठरेल असं माझं मत आहे.
आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती तसेच ने नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती होती. यांच्या जयंतीनिमित्त आज शहरामध्ये आम्ही त्यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून त्यांची विधिवत पूजा केली आणि यानंतर आम्ही श आदिवासी आश्रमशाळेमध्ये आम्ही शालेय शालेय साहित्याचे वाटप करणार आहोत आणि सर्व शिवसैनिक आज इथे जमलेले होते.